Hello friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळेजण छानच असाल. तर आता 1:30 वाजला आहे. समायराला आणला आहे मी स्कूलमधनं घरी आणि आजही मी फार ट्राय केला की सकाळपासून शूट करायला स्टार्ट करेल, पण झालंच नाही. तर म्हटलं चला, जेवढ्या लवकर पॉसिबल होईल, शक्य तेवढ्या लवकर आपण शूट करायला स्टार्ट करूया. तर मिस्टर गेले आहेत ब्रेकफास्ट करून, बाकी सगळी कामं आवरून झाली आहे. पण आता इनाया, समायरा आणि माझ्यासाठी आता काहीतरी बनवते आहे मी, जे झटपट होईल असंच खायला बनवते, जे की इनाया पण खाऊ शकेल असंच बनवते. तर म्हटलं चला वरणफळच करूया, म्हणजेच चिखोल्या म्हणतात बरेच जण त्याला. तर तेच करायचा विचार आहे, फास्टही होते. तर मी बनवते आणि बनवता बनवता तुमच्याशी पण बोलते. चला.
तर ह्या चिखोल्या मी स्पेशली इनायासाठीच बनवते, त्यामुळे मी फिक्कच बनवलेलं आहे. सिम्पल एक टोमॅटो ॲड केलं, मिरची, एकच मिरची ॲड केली, लसूण जिरंची फोडणी दिली आणि हे वरण ॲड केलेलं आहे. यात सिम्पल बनवलेलं आहे. मी कधी बनवत नसते असं चिखोली वगैरे, मला आवडत नाही असं फारसं आणि आमच्याकडे कोणाला आवडत नाही. पण आज इनायासाठी म्हटलं चला हेच बनवूया. तर आमच्यासाठी स्पेशली असं दुसरं काही बनवायची माझी इच्छा झालीच नाही. तर म्हटलं चला तिघींसाठी पण आज थोडं थोडं हेच बनवते, म्हणून मी थोडं एक्स्ट्रा माझ्यासाठी आणि समायरासाठी पण बनवलं आहे. फ्रेंड्स, मी काल कॅम्पला गेलेले शॉपिंगला. मला काही वन पीस घ्यायचे होते आणि टॉपही घ्यायचे होते. तर मग मी कॅम्पला गेलेले. माझं चाललं होतं कॅम्पला किंवा FC रोडला, दोनपैकी एका ठिकाणी मला जायचं होतं. मला जे वेस्टर्न ड्रेसेस किंवा वन पीस, टॉप वगैरे घ्यायचे असतात ते मी मोस्टली कॅम्प किंवा FC रोडवरूनच घेते. लास्ट टाईम मी तुळशीबागेत गेलेले, पण तेव्हा काही मी शॉपिंग केली नव्हती. तर मग मी फायनली काल कॅम्पला गेले आणि तिथनं मी काही वन पीस आणि टॉप घेतले होते. आणि ऑनलाईन पण मी, मला आवडलं तर ऑनलाईन पण मी घेत असते. तर मग मी काल गेलेले कॅम्पला, तर तिथे समर स्पेशलही छान वन पीस आलेले होते आणि हँडबॅगचं पण छान कलेक्शन होतं आलेलं. तर या व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला दाखवते, मी काही व्हिडिओ शूट केलेले आहेत काल कॅम्पच्या शॉपिंगचे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर इथे माझ्या चिखोल्या रेडी झालेल्या होत्या आणि मी समायराला इथे दिल्या, इनायाला मी माझ्या हाताने भरवल्या आणि मी ही चिखोल्या खाल्ल्या. त्यानंतर इथे जे कामं होते बाकीचे, किचन ओटा आवरायचा होता आणि गॅस क्लीन करायचा होता, भांडी होती ती मी घासून घेतली. आणि इथे समायरा आलेली, कारण की तिची 4:30ला ट्युशन होती, तर तिला होमवर्क होतं, तर ते ती करत होती. आणि मग मी इथं तिचं होमवर्क पण चेक करत होती आणि इकडे काही थोडेफार माझे भांडी होते घासायची, ती भांडी पण मी इथे क्लीन करत होती. तर असंच असतं, समायराला मी अभ्यास देत असते मधात काही करायला, तर एवढ्या काही चिकाटीने ती करत नाही, पण थोडाफार करते. तसं तर मग बसूनच घ्यावं लागतं आपल्याला मुलांचा अभ्यास. आपण जोपर्यंत त्यांच्याजवळ बसत नाही तोपर्यंत ते काही अभ्यास नीट करत नाही. पण असं काम करता करता पण मी तिला देऊन देत असते, म्हणजे ती थोडीफार मस्ती कमी करते आणि तिच्या कामात बिझी राहते.
आणि दुपारची जी कामं असतात, जेवण झाल्यावरची जी भांडी असतात, किचन ओटा, गॅस क्लीन करायचा असतो, तो मी दुपारीच करून घेत असते. भांडी पण दुपारच्या जेवणाची मी दुपारीच घासून घेते, कारण की मग कसं होतं ना, आपण जर दुपारची कामं आवरून नाही घेतली तर मग संध्याकाळचा पण चहाची भांडी असतात, संध्याकाळचा झाडू मारायचा असतो आपल्याला, तर मग ही कामं ती कामं सगळी कामांचा गोंधळ होतो. तर त्यामुळे बरं बरं पडतं हे दुपारची कामं दुपारी आवरून घेतलेली. तर आज काय झालं ना, माझ्याच्याने सकाळी जे दुधाचं पॅकेट होतं ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि मग ते पॅकेटमधलं दूध मी बाहेर काढलंच नाही ना, ते तापवायचं राहून गेलं होतं. तर मी इथे तेच पॅकेटमधलं दूध पातेल्यात काढते आहे आणि दूध तापवून घेतलं इथे. समायरा ट्युशनला जात होती, 4:30 वाजले होते, तिचा ट्युशनचा टाईम झालेला होता आणि इनाया अजूनपर्यंत झोपली नव्हती. 4:30 वाजत आले होते पण तरी तिचं खेळणं सुरू होतं. कधी कधी बऱ्याच वेळा काय होतं की ती झोपत नाही, कधी कधी तर सकाळी उठते आणि डायरेक्ट रात्रीच झोपते, दुपारी पण झोपत नाही. आणि मुलं अशी दुपारी नाही झोपली की मग आपल्याला पण कामं करायला म्हणजे अडथळा येतो, कारण की ती मग कामं पण करू देत नाही आणि चिडचिड करतात, त्यामुळे मग आपल्या पण कामांना ब्रेक लागतो. तर आज माझं असंच काहीसं होत होतं, कारण की इनाया झोपत नव्हती.
तर आज माझं असंच काहीसं होत होतं, इनाया अजिबात झोपत नव्हती आणि ती झोपली नाही ना तर मग ती एक्स्ट्राची कामं करून ठेवते आणि मग तशी एक्स्ट्राची कामं केलेली आपण आवरून घेतो, पसारा जर केलेला असला तर तोही चालून जातो. पण ही काय करतात ना, या लहान मुलांना ना त्यांच्या मोठ्या भावांच्या किंवा बहिणीच्या बुक्समध्ये, नोटबुक्समध्ये, त्यांच्या बॅगमध्ये जास्त इंटरेस्ट असतो आणि मग ही काय करतात, त्यांच्या बुक्स फाडणार, त्यांच्या नोटबुकमध्ये काही लिहिणार, तर मग ही अशी कामं करतात. तर अदरवाईज बाकी काही नाही, पसाऱ्याचं तर काय आहे, लहान मुलंच पसारा करणार.
तर हा कालचा व्हिडिओ आहे. मी तुम्हाला सांगितलं की काल मी कॅम्पला गेलेले, तर आम्ही कॅम्पला संध्याकाळी जायसाठी निघालो होतो. तर जाते आहे मी इथे कॅम्पला. तर गेल्या गेल्याच मला इथे छान असे वॉलेट दिसले, तर हे 250 रुपीजला होते. आणि साईडला ह्यांच्याचकडे काही स्लिंग बॅग होत्या, हँडबॅग होत्या. ह्याची प्राईज 200 रुपीज होती या वॉलेटची. आणि ज्या साईडला ज्या हँडबॅग्स होत्या त्या 650 रुपीजला होत्या, काही 750 रुपीजला होत्या, वेगवेगळी प्राईज होती. बाजूला हे किचन होते यांच्याकडे. खाली जी हँग केलेली आहे ती 50 रुपीजला होती आणि वरती जी हँग केलेली होती ती 100 रुपीजला होती. जे वेगवेगळे काही कार्टून्स आहेत, आता मला माहिती नाही तर बॅटमॅन काय काय त्याचे वेगवेगळे कार्टून्सचे पण किचन होते. ह्या काही कुर्तीज पॅन्ट सेट आहे, कुर्ती पॅन्ट सेट, तर वेगवेगळ्या मटेरियलमध्ये वेगवेगळ्या याच्यामध्ये होते फॅब्रिकमध्ये. तर हे कॉटन फॅब्रिकमध्ये होतं, बाकी वेगवेगळं फॅब्रिक होतं. 750 रुपीजला होते कुर्ती पॅन्ट सेट. काही इयरिंग्स होत्या बाजूच्या शॉपमध्ये, क्लचर होते इथे, काही हेअर बँड्स होते, बेल्ट होते. आणि समोर गेल्यावर हे 450 रुपीजला दोन शॉर्ट टॉप होते, शॉर्ट कुर्तीज होत्या 450 रुपीजला दोन, कॉटनमध्ये होत्या, व्हाईट कलरचं छान होती ही कुर्ती. पण ॲक्च्युली माझ्याकडे अशा कुर्तीज आहेत त्यामुळे मी नाही घेतल्या, फक्त बघितलं, व्हिडिओ घेतला. 450 रुपीजला दोन होत्या.
काही हँडबॅग्स होत्या ह्यांच्या शॉपमध्ये. तर ही अशी थोडी वेगळी वाटली मला हँडबॅग, म्हणून मी अशी बघितली कशी आहे तर. आणि सगळ्या वेगवेगळ्या हँडबॅग्स होत्या, सेम नव्हत्या, सगळे पॅटर्न वेगवेगळे होते. आणि ही असं वाटत होती ब्रँडेडच आहे का, पण ब्रँडेड नाही आहे. अदरवाईज प्राईज काही कमी नाही आहे, प्राईस जास्त होती, प्रत्येकाची वेगवेगळी होती. 650, 750, 850 अशी प्राईज होती. आतमध्ये ह्यांच्याकडे काही असे टी शर्ट्स होते, काही कुर्तीज होत्या. आणि समोर गेल्यावर ह्यांच्याच शॉपमध्ये अशा काही सँडल्स होत्या, काही हील्स होत्या, जुती होत्या, छान होत्या जुती. 250 रुपीजला होत्या आणि काही 250च्या वरती पण होत्या काही प्राईज. ही ग्रीन कलरची आवडली होती मला, छान होती.
आणि बाजूला ही व्हाईट आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन असलेली ज्युती पण छान होती. आणि बऱ्याचशा वेगवेगळ्या छान ज्युत्या होत्या यांच्याकडे आणि काही चप्पल पण होत्या. तर छान कलेक्शन होतं. इथे समायराला भूक लागलेली होती, कारण की तिला बाहेर आल्यावरच भूक लागते. तर तिला मी बोलले पुढे गेल्यावर तुला बघू आपण काहीतरी खाऊया. आणि समोरच बाजूला आम्हाला ना असं छान लव बर्ड्सचं शॉप दिसलं. तर इनाया इथे थांबली, तर मग आम्ही पण तिला दाखवायसाठी थांबलो. आणि यांच्याकडे एक पर्शियन कॅट पण होती, खूप सुंदर होती. तर मग आम्ही इनायाला इथे बर्ड्स दाखवले, पर्शियन कॅट दाखवली आणि पुढे निघालो.
पुढे यांच्याकडे काही टी शर्ट्स होत्या ज्या लॉंग साईजच्या होत्या आणि बाजूला काही शॉर्ट्स पण होते. तर टी शर्ट्सची प्राईस 250 होती आणि शॉर्ट्सची प्राईस 200 होती. इथे ते मला बार्गेनिंग पण करणार होते, म्हणजे कमी करणार होते प्राईस, पण मला नव्हतं पाहिजे, फक्त मी प्राईस विचारली आणि व्हिडिओ घेतला. हँडबॅग्स आहेत आणि ह्याची प्राईस 650 रुपीज होती. मोठ्या साईजच्या हँडबॅग्स होत्या ज्या आता ट्रेंडिंगला आहे, बरेच जण अशाच हँडबॅग्स वापरतात. तर 650 रुपीजला होती. माझ्याकडे ॲक्च्युली आहेत अशा हँडबॅग्स, त्यामुळे मी फक्त प्राईस विचारली. खरं तर मला ना फॅशन स्ट्रीटला जायचं होतं, पण मग MG रोडला आम्ही इथे गाडी पार्क केलेली. तर मग MG रोडला जे मला शॉप्स दिसले, बघा इथे वन पीस आहेत, छान होते वन पीस आणि समर स्पेशल पण होते. सिंगल बेल्टवाले वन पीस बॅक साईडला होते, तर ते शूट नाही झालं माझ्याच्यानी. तर जे MG रोडला जे शॉप होते मी तिथेच शूट केलं, तेवढंच शूट केलं. आणि MG रोडलाच मला जे वन पीस वगैरे बघायचे होते, टी शर्ट सॉरी टॉप बघायचे होते, ते मग मला भेटले. तर मग मी फॅशन स्ट्रीटला नाही गेले आणि उशीर पण झाला होता. तर इथेच मी जेवढं शूट केलं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर माझी शॉपिंग ऑलमोस्ट झाली होती आणि समायरा आणि इनायाला भूक लागलेली होती. तसंही मुलांना बाहेर आल्यावर जरा जास्तच भूक लागते. तर आज मी एक नवीन डिश ट्राय केली, दाल पकवान म्हणून. ह्या आधी मी नव्हती कधी ट्राय केलेली. ॲक्च्युली आपल्या समोसा चाटसारखीच असते ती, फक्त समोसामध्ये रगडा सेम असतो, फक्त ह्यात समोसा असतो आणि दाल पकवानमध्ये I think असं खस्त्यासारखं काहीतरी असते. तर रगडा दोघांचाही सेम असतो. तर समायरा आणि मी दाल पकवान घेतलेला आणि ह्यांनी समोसा चाट घेतलेली.
त्यानंतर मग ह्या दोघींनी इथे कुल्फी खाल्ली. मुलांना आईस्क्रीम कुल्फी पाहिजेच असतं, तर दोघींनी इनाया कुल्फी खाते कमी आणि सांडवते जास्त. समोर आल्यावर इथे एक काका मिळाले, यांनी सगळं सिल्वर असा गेटअप केलेला होता आणि एकदम स्टॅच्यूसारखे उभे होते, तर छान वाटत होतं. मिस्टर यांच्याशी इथे बोलले आणि मग मी त्यांचा व्हिडिओही घेतला दोघांचा. इनाया आणि समायरासाठी दोघींसाठी आम्ही कॅप घेतल्या. ॲक्च्युली त्यांच्याकडे एक एक होत्या, पण मग म्हटलं असो अजून एक, ऊन खूप आहे आणि खूप लवकर मळवतात मुलं, मग अजून एक एक घेतल्या दोघींना इथे कॅप. पुढे आल्यावर इथे नेकलेस दिसले काही, असेच तुळशी बागेतही होते, व्हाईट कलरचे, ब्लॅक कलरचे आणि काही मल्टी कलरचे होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे मी काल कॅम्पला गेलेले शॉपिंग करायला, MG रोडला जेवढे स्ट्रीटला शॉप होते तेवढे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातले काही शॉप मला दाखवता नाही आले, कारण की व्हिडिओज मी घेतले नाही आहेत. तर जेवढं माझ्याच्याने पॉसिबल झालं मी तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल.